मैत्रिणींनो, यात्रेसाठी ना गावाकडं पुरी आणि भाजीचा बेत केलेला आणि टम्म फुगणाऱ्या अशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवल्या आणि मिक्स भाजी त्यासाठी बनवलेली आहे. इथे पुऱ्या तळायचं काम चालू होतं. सगळे एकत्र जमलेलो कारण गावची यात्रा होती. आमच्या गावची यात्रा पंधरा ऑगस्टला असते. श्रावण महिना असल्यामुळे शाकाहारी जेवणाचा बेत असतो. या पुऱ्या आहेत वातड होत नाहीत आणि शिवाय त्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, त्यासाठी मैदा वगैरे वापरायची गरज नसते. तरीही टम्म फुगणाऱ्या आणि खुसखुशीत अशा या पुऱ्या कमी तेलकट असतात, खूप छान चवीला लागतात. त्यासाठी गव्हाच्या पिठाच्या सासूबाईंच्या पद्धतीने या बनवलेल्या होत्या. जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ नक्की पहा, कारण गावाकडच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आहे. प्रत्येकजण काही ना काही मदत करत होतं. इथे मला सासूबाईंनी या पुऱ्या लाटून दिलेल्या आहेत आणि इथे हे बघा मी तळण्यासाठी बसलेली होती आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगते. गव्हाचं पीठ जे आहे त्यामध्ये एक पाववाटी मी तेल जे आहे ते गरम करून घातलेलं आणि मीठ घालून हे पीठ मी भिजवून घेतलं. आणि ज्यावेळी गव्हाचं पीठ भिजवून घेतो त्यावेळी घट्टसर भिजवून घेतलेलं होतं. आणि तिकडं पीठ भिजतंय तोपर्यंत इकडे बघा भाजीची तयारी चालू आहे. सगळं एकत्रित असं घेतलेलं आहे आणि मसाले भात करायचा होता, पण त्याचा काही व्हिडिओ मला शूट करायचा झाला नाही. आलं लसूण पेस्ट आहे, मी फ्लावर घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा, वाटाणा असं सगळे भाजी ज्या आहेत घरात त्या घेतलेल्या होत्या. आणि चला आता फोडणी करून घेऊया. गॅसवरती पातेलं ठेवलं आणि साधारणतः चार मोठे चमचे तेल त्यामध्ये घातलेलं आहे, कारण भाजी जी आहे ती जास्त प्रमाणात बनवायची होती. त्यामध्ये लसूण घातला, कढीपत्ता घातलेला आहे. लसूण हलकासा ब्राऊन होईल होऊ द्यायचा. आणि हे बघा कढीपत्ता त्यामध्ये घातला, तो थोडंसं त्यामध्ये जिरे मोहरी घातलेलं आहे, थोडासा त्यामध्ये हिंग घातला. आता मसाल्याच्या डब्यामध्ये मी खडे मसाले शोधत होती बघा, कारण मी थोडंसं बाहेर राहत असल्यामुळे मला गावी गेल्यानंतर थोडंसं पटकन असं आपल्याला कसं किचनमध्ये माहीत असतात आपल्या किचनमध्ये कसं सामान कोणतं आहे, कोणती वस्तू कुठे आहे, पण मला गावी गेल्यानंतर थोडंसं पटकन असं लक्षात येत नाही. हे बघा खडे मसाले मी घेतले आणि नंतर त्यामध्ये टाक तेलामध्ये घातलेले आहेत. लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता कांदा त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. हा जो कांदा आहे उभा कट करून घेतलेला, कारण आम्हाला ह्याच्या मसाला भातासाठी पण लागणार होता त्यामुळे. आणि कसं प्रत्येक सगळे एकत्र आलो की प्रत्येकजण कुठलं ना कुठलं काम करत असते, त्यामुळे मसाले भाताला आणि तो कांदा जो माझ्या जाऊबाईंच्या मुलीनं दिलेला तो उभा चिरलेला होता, तो तसाच कांदा त्यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो दोन ते तीन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले, तेही आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असं फ्राय करून झाल्यानंतर हे टोमॅटोची पेस्ट बनवलेली, कारण भाजी छान अशी मिळून येण्यासाठी इथे टोमॅटोचं वाटण करून घेतलेलं आहे, ते आता परतून घ्यायचं. हा टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घात भाजी जास्त प्रमाणात बनवायची होती आणि झणझणीत अशी बनवायची होती, त्यामुळे हा कांदा लसूण मसाला दोन मोठे चमचे घातलेला आहे. आमच्याकडे कांदा लसूण मसाला बनवत असताना धने, जिरे असे खडे मसाले भरपूर वापरले जातात, त्यामुळे नंतर धनेपूड, जिरेपूड घालायची तशी गरज वाटत नाही. पण कधीतरी आम्ही थोडंसं जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर थोडंसं त्यामध्ये धनेपूड आणि जिरेपूड घालतो. आणि गावी गेल्यानंतर कसं जास्त प्रमाणात स्वयंपाक बनवायचं बनवावं तर लागतो सगळे एकत्र आल्यामुळे, आणि त्यामुळे आम्हाला ती सवय पण आहे की जास्त प्रमाणात बनवायचा. परंतु कोणी भात बनवतो, कोणी आमटी बनवतं, म्हणजे जे काही प्रत्येकजण थोडं थोडं मदतीला असतात, त्यामुळे तसा वेळही लागत नाही. हे बघा, इथे छान असं तेल सुटलेलं आहे. हा यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि हा गरम मसाला घातल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे. बघा, सर्व भाज्या एकत्रित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. वाटाणा आहे, फ्लावर आहे, मटकी, गाजर आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे त्यामध्ये घातलेले आहेत. फ्लावर, टोमॅटो, थोडासा बटाटा हे सर्व एकत्रित केलेलं आहे. आता हे छान असं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आणि झाकण ठेवून छान असं मंद आचेवरती शिजू द्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं परतून घेऊन थोडंसं पाणी घालायचं. आता मला थोडीशी रस्स्याची भाजीही बनवायची होती, त्यामुळे त्यामध्ये पाणी जे आहे ते जास्त घातलेलं आहे. गरजेनुसार त्यामध्ये पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान अशी मंद आचेवरती ही भाजी शिजू दिली. ही भाजी गॅसवरती शिजते तोपर्यंत आम्ही पुऱ्या बनवण्यासाठी घेतलेल्या आणि मसाले भात जो बनवलेला त्याचा व्हिडिओ मला शूट करताच आला नाही. पुरीसाठी जे पीठ भिजवून घेतलेलं ते पण छान असं भिजलेलं आणि हे बघा, इथं पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत. पुऱ्या तळण्यासाठी मी बसलेली आणि सासूबाई मला पुऱ्याला पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून देत होत्या. आणि गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या पुऱ्या टम्म अशा फुगणाऱ्या, कमी तेलकट आणि छान अशा पुऱ्या झालेल्या. हे बघा, गावी गेल्यानंतर सगळेजण मदतीला असतात, त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ तर काही मला शूट करता आला नाही, परंतु जेवढा केला मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गावची जत्रा आणि त्यासाठी बनवलेला हा शाकाहारीचा प्लॅन. दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळे सगळे एकत्र जमल्यानंतरचा हा प्लॅन. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.